ही पहिली पालक सभा ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. उपस्थित सर्व मान्यवर, पालक यांचं हार्दिक स्वागत. पालक शिक्षक सभेचा मूळ उद्देश व शिक्षकांच्या समस्या आणि विद्यार्थ्यांमधील सशक्त संवादाचा एक सुंदर दुवा. पद, प्रतिष्ठा आणि धनाशी जोडलेले माणसे नेहमी तुमच्या पुढ्यामध्ये उभे, पण जी माणसे तुमची वाणी. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री उमदीकर सर यांना मी आमंत्रित करते.
प्रतिमापूजन कधी आहे? हो मॅडम, प्रास्ताविक नंतर प्रतिमा पूजन आहे का?
आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय सौ मोरे मॅडम, पोलीस अधिकारी, त्याचप्रमाणे शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष राजू भुमकर सर, विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष संजीव बिद्री सर, विठ्ठल मंदिर ट्रस्टचे सचिव कोल्हापुरे सर आणि सर्व उपस्थित पालकवर्ग. आज आपण पालक शिक्षक सभेच्या सभा आहे.
जागा नाही. या कोणतरी तिकडे या, या तुम्ही पण बरे या, समोरचे या, कोण पण या. अजून एखादा या.
संवाद साधायचा आहे फक्त आपण आपला मुलगा कुठं कमी पडतो त्यासाठी शाळेत येऊन भेटायचंय. दर शनिवारी किंवा किमान 15 दिवसातून एकदा आपण जर आपल्या पाल्याच्या प्रगतीसाठी वर्ग शिक्षकाला भेटलात, 1 ते 1.5 भेटण्यासाठी वेळ ठेवलेला आहे, त्या वेळेमध्ये आपण आपल्या मुलाच्या प्रगती संबंधी येऊन भेटायचं आहे. यासाठी आपली ही सभा ठेवलेली आहे. आणि दुसरं उपक्रम तासिका घेतल्या जातात, ITS परीक्षेच्या तासिका घेतल्या जातात, NMS परीक्षेच्या तासिका घेतल्या जातात, दहावीच्या तासिका सुरू केलेल्या आहेत, त्याचप्रमाणे चित्रकलेच्या तासिका देखील सुरू केल्या आहेत. त्याचप्रमाणे खेळ, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये खेळाला महत्व आहे, म्हणून शाळा सुटल्यानंतर 5:30 ते 6:30 पर्यंत खेळाचा सराव विद्यार्थ्यांना करून देण्यात येतो. चित्रकला परीक्षेचा देखील सराव मॅडम पवार मॅडम म्हणून चित्रकलेचा तास घेतात. विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त.
आम्ही पालक आल्याशिवाय घरी सोडत नाही. इतकी काळजी घेतली जाते. आणि वाईट असं वाटतं की शाळा सुटल्यानंतर एक अर्ध्या तासाने आम्ही बघतो बाहेर पडताना तर ती मुलं त्याच कपड्यावर बाहेर फिरत असतात. मान्य आहे मला की तुम्ही सगळेजण कामाला जाता, मुलांकडे लक्ष द्यायला वेळ, पण थोडंसं जाताना सांगून जर जावा, शिस्त लागेल. कारण शिस्त कशी, आपली आई आपल्याला रोज संध्याकाळी किती का उशिरा होईना, आपले बाबा किती का उशिरा होईना घरी आल्यानंतर आपल्याशी मनमोकळेपणाने अभ्यासच विचारावा असं मी म्हणत नाही. थोड्याशा गप्पा पण मारा. आज काय अवघड गेलं, आज तुला काय वाटलं, तुला काय त्रास होतोय का, तुला काय छान वाटलं का. आणि याच्यासाठी आपल्याकडे आठवड्यातून एक दिवस आहे, शनिवारचा वार आहे पालकांना. मी म्हणत नाही तुम्हाला दर शनिवारी तुम्ही यावं असं, पण ज्या दिवशी तुम्हाला 15 दिवसातून, महिन्यातून, कारण ही संस्था संस्था चालकांच्या.
मी इयत्ता पाचवीची क्लास टीचर आहे. तर इयत्ता पाचवीमध्ये परिसर अभ्यास या विषयाविषयी थोडंसं बोलण्यासाठी, पालकांची हितगुज करण्यासाठी मी इथं उभी आहे. परिसर अभ्यास या विषयामध्ये हा विषय आहे, हा चौथीलाही आहे विषय, पण आपण आपली मुलं पहिल्यांदा मी सांगू इच्छिते की आपले दोन्ही.
त्यासाठी तुम्ही आमच्या या संकुलाची निवड केली आणि ती निवड सार्थ निवड आहे हे तुम्हाला आता जाणवत आहे. सर्वप्रथम ही जी संस्था दादांच्या आशीर्वादानं दादांनी जेव्हा सुरू केली त्याच्या मागचा सर्वात मोठा हेतू एकच होता की आपल्या परिसरातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरापर्यंत शिक्षण, नुसतं शिक्षण नव्हे तर उत्तम शिक्षण जे त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढ्याच एका निस्वार्थ भावनेतून ही संस्था सुरू झाली.
आणि ही इच्छा, ही अपेक्षा पुढचे संस्थेचे वारसदार अगदी सार्थपणे चालवत आहेत. सगळ्यात महत्वाचं तुम्ही पहा, एवढी प्रचंड मोठी इमारत ही संस्था चालकांनी उभी केली आहे. हॅलो, यासाठी पालकांबरोबर
या तीन विषयाचा समवाय या एका परिसर अभ्यास या विषयामध्ये आहे. तर विद्यार्थ्यांना तीन विषयाचा अभ्यास
प्लस काही पालक हे मला ओळखत असेल. तर मी तुमच्या माझी नेमणूक 2024 या साली पोलीस दिदी म्हणून नेमणूक झालेली आहे. तर माझं काम काय आहे? तर माझं काम हे आहे, पहिली ते दहावी, दहावीच्या पुढेही म्हणजे पदवीधर विद्यार्थीपर्यंत गुड टच आणि बॅड टच, नात्यातील दुरावा, अंमली पदार्थ जनजागृती असे माझे विषय आहेत. गुड टच आणि बॅड टच म्हणजे सर्वांना माहीतच आहे. जेणेकरून तुमची मुलं तुम्हाला जर घरी सांगत असेल की कोणी मला अशा प्रकारचा स्पर्श करत आहे किंवा केला आहे किंवा तो नेहमी करतो. आमच्या दहावीच्या मुलांसाठी 21 अपेक्षित संच वाटप करत असतात ते आमचे संस्थाचालक माननीय श्री भूमकर साहेब. यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी याचा खूप मोठा फायदा होतो. तर माननीय भूमकर साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करावं.
मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांच्या आता मोरे मॅडम, म्हणजे आता त्यांनी म्हणलं की दीदी त्या आपल्या ह्या त्यांनी आणि संस्थेत आपल्या SSPLचे अध्यक्ष बिद्री साहेब, सचिव कोल्हापुरे सर आणि आपल्या प्रशालेचे हरित क्रांती प्रणेते गोयल सर आणि उपस्थित सर्व जास्त प्रमाणात महिला पालक आणि पुरुष पालक आणि आपले शिक्षक, शिक्षक कर्मचारी आणि सर्वच. आजच्या ह्याच्यामध्ये मला एकच सांगायचं की मोरे मॅडमसारखी बहीण सगळ्यांना मिळो. म्हणणारे बहीण बहीण ते पण भाऊ हिस्सा नको म्हणणारी बहीण मी सगळ्यांनी पाहिजे. असंच असतं अनुभवात मी प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं काय असताना 10:30ची शाळा सुरू करावा का असा नुसता विचार आल्यावर एका सेकंदाचा विलंब न करता सगळ्या शिक्षकांनी आपण शाळा 10:30 सुरू करू आणि मुलांसाठी जास्तीत जास्त काय करता येईल ते करू. एकदा त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या. स्वतः सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आज जो शाळेचा 100% निकाल लागतोय ह्यात सुद्धा शिक्षकांचा 100% प्रयत्न आहेत. पण कुठलीही वेळ न बघता ती नेहमी प्रयत्न करत असतात आणि त्यात त्यांनी कधीही असं म्हणजे की हा आणि इथलं जो वर्ग आहे तो कसा आहे, इथं डॉक्टर, वकील, शिक्षकां असे लोक, विद्यार्थी फार कमी आहेत. डॉक्टरच्या मुळे डॉक्टर करणं, वकिलाच्या मुळे वकील करणं सोपं आहे, पण मॅडम मी तुम्हाला सांगतो, इथं बरेचसे मिडल क्लास आहेत की जिथं शिक्षण महत्त्वाचं आहे असं काय आहे. इथं कोणी जास्त शिकलेलं नाही आहे, शिकलेलं नाही असं म्हणणार नाही मी, पण जास्त शिकलेले नाही आहेत अशी इथली शाळा आहे. ह्या लोकांना ते आम्ही शिकवतात ह्या आणि.
करावं असं वाटतं. पोरांना पब्लिसिटीमध्ये आम्ही एकदा आलतो ना, तेव्हा पोरं चार मातीत बसले, चार खाली बसले, वरचे चार पोरं खाली उडी मारले की डब्यात माती चालले. जेवणासाठी सर्व काहीतरी व्यवस्था करा. आणि पोरांचं वया अभ्यास होमवर्क जे सांगतो ना ते व्यवस्थित तपासा. आणि मागच्या वर्षी स्कॉलरशिप पेपर घेतले. खंडाळ्याला माझ्या बहिणीची मुलगी राहते, तिचं 45 ते 50 क्वेश्चन पेपर सोडून घेतले. तिथे फक्त 8 ते 10 फक्त क्वेश्चन पेपर सोडून घेतले. माझ्या मुलाचं 300 पैकी 200 अपेक्षा होतं मार्काचं, 138 मार्क पडले.
युनिफॉर्मची सोय पाहिजे, पुन्हा डस्टबिन पाहिजे.
इयत्ता पाचवीत आहे. मला खूप अभिमान वाटतो माझ्या मुलीचा की ती खूप हुशार आहे आणि इयत्ता म्हणजे तिचा खूप प्रेम तिला ATS class पण शिकते मी, पण रिक्षाच्या अभावी म्हणजे घरात नाही जमत तिच्यामुळे तिला का नाही म्हणजे स्वतःच्या स्वबळावर अभ्यास करून मार्क मिळवले. पण बाबा पालकांनी पण.
यांच्या विनम्र स्मृतीला अभिवादन करतो. आजोबा इतकं म्हणायचं की पितामह म्हटलं तरीही हा शब्द कमी आहे, भीष्म म्हटलं तरीही हा शब्द कमी आहे. छायासा भवनमध्ये तिसऱ्या मजल्यावर वरपर्यंत येऊन प्रत्येक वर्गात ते फेरी मारायचे. त्यावेळी 3-4 वर्गच होते आणि त्यावेळी रात्र अभ्यासिका म्हणून आम्ही बँकेच्या वरचा मजला आम्हाला वापरायला मिळायचा. विठ्ठल मंदिराचं मंदिर जे होतं ते वापरायला मिळायचं.
बाबूराव भूमकर यांना वंदन करून मी आजच्या कार्यक्रमास सुरुवात करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी आणि संस्थाचालक या नात्यानं ही पालकसभा आमच्या शाळेतर्फे आज पालक शिक्षक संघाने सहविचार सभा या ठिकाणी आपल्यासमोर मांडली. त्यामध्ये बरेचसे विषय होते. अतिशय सुंदर पद्धतीनं असा हा कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात आला. यामध्ये श्रीमती जाधव मॅडम, सौ प्रशांती काकडे मॅडम, श्री कबाडे सर, त्यानंतर आमचे अध्यक्ष आणि उमदीकर सरांनी सुद्धा या पद्धतीने अतिशय सुंदरपणे शाळेला जे जे पाहिजे, जे जे देता येईल आणि आपलं आमचं शाळेचं ध्येय आहे 100% विद्यार्थ्यांना द्यायचं, ते या ठिकाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
धन्यवाद मॅडम. आज आपल्या प्रशालेत पालक शिक्षक सहविचार सभा आयोजित केली. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय श्री गजानन गोयल सर उपस्थित राहिले.